काय किंमत सांगितली हो? हा, कुठं आलाय बैल? कवठ्याचा. फायनल काय सांगणार? हा, तीस हजार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर नंबर सांगा.
हा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा सदुसष्ट एकोणऐंशी.
हा. दाती कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे. पळवलेला आहे का?
हा.
पळवलेला आहे का? मोबाईल नंबर क्लिअर सांगा बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा सदुसष्ट एकोणऐंशी.
हा. काय किंमत सांगितली जोडीची? जोडीची पंचावन्न हजार. कसे आहेत दाताला?
आदत आहे.
पळवलेले आहेत का? कुठं आले आहेत बैल?
हा, याचे वडणारचे.
बैल कुठं आले आहेत? वडनेरचे. फायनल काय काय किंमत सांगणार? फायनल किती सांगणार?
देऊ पन्नासला.
पन्नासला. पंचेचाळीस होत?
नाही हो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर त्रेचाळीस बारा.
हा. हा. दोनच आणले होते का?
हा.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
हा.
एक्केचाळीस ला घेतला.
एक्केचाळीस ला.
एक्केचाळीस हजाराला घेतला त्यांच्याकडून. चार दाती आणि दोघं खांदी फिट आहे चालायला, चारी खांदी.
या त्या
तुम्ही आणले किती होते?
आणले सहा होते, घेतले बारा.
घेतले बारा.
हा.
लय दिवसातून दिसले.
लय दिवसात ना आलो ना, जरा बाजार मंदीचे होते त्याच्यामुळं.
दहा दिवस पंधरा पंधरा दिवसांनी सापडत ते.
हा,
ते आठ दहा दिवस ना माहेर जातात.
बाजार मंदी होते ना.
हा.
इकडे या.
जा पुढं पुढं मॅडम मॅडम पुढं.
या इकडे या.
नाही असं नाही काही नोट द्या. अहो नोट द्या, लाईव्ह मी दाखवतो तुम्हाला.
द्या द्या द्या, नोट द्या.
अहो आमचा माणूस असं नका मला जाणू. अहो असं मनात नका आणू. मी खोटं बोलून नाही व्यापार करीत कधी. तर ताई येऊ का माझे तर किती बाबा का म्हणले त्यांना बोलून तुम्ही लाईव्ह काढायला येता. त्यांचा माझ्या का नंबर सह नाही, पैसे देतात म्हटले.
पैसे देतात पैसे.
आता त्यांना ते आपल्याकडे व्यवहार असते, ते गिरायक एवढे येते त्यांना आपलं पटतंय, लोकांना व्यवहार होत्यात. हा माणूस दोन चार बैल नेतो, चहा सुद्धा पिले नाही
अजूनपर्यंत एकाही व्यापाऱ्याकडून मी एकही रुपया घेतलेला नाहीये.
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
बिचारे. आता अनवर शेटचे लाईव्ह तयार करतात, त्यांचं तर गाव कुठलं असं आहे ना.
बर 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 बर
बरं केवढं ठेवायचं दादा बोला बरं एका शब्दात.
बर तुम्ही काय बोलले?
तर अनवर शेट्टी किती मागो?
हा
आम्ही काही समजा तुम्ही सांगितलं, आम्ही दिले बत्तीस हजार आम्ही ठेवू.
ते व्यापार कायला होईल?
मग शेट नाही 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 हजार
खोटा बोलून व्यापार नाही करीत दादा आम्ही. लबाडीचा व्यापार करतच नाही.
इकडे इकडे अशा
या माणसाला मशामध्ये बैल दिली, समधी बैल पळाली, तेरा बैल पळाली.
हो, पळाले पळाले.
समजांनी गुलाल बा आम्हाला फेट आणून बांधलं, तेरा बैल दिली या माणसानी आणि आज बैल नेला त्यांनी.
नाही, बैला बैला ओरिजिनल असतो त्यांचं.
हा बैल विकतात म्हणजे दादा माल चांगला असतो.
माल गॅरंटेड, माल
हा.
तुम्हाला बोलते ते का?
गॅरंटेड असतो.
हो नाही इथंच मला लावितो.
हो धरा.
बोलू नाही माणसं बोला ना. काय झालं तुम्हाला बांधा म्हणतो बोलू तुमचं.
खरा दोन शब्दात व्यवहार झाला पाहिजे, गिरायकाला वापस नाही पाठवायचं.
दादा लक्ष्मी पस्तीसला पण अजिबात पाहिजे खोटं बोलत नाही मी.
हा,
मला पोट पाणी द्या, तर एवढ्याला बांधा मी बांधतो.
आजची काय परिस्थिती आहे
बोला
त्यांचा व्यवहार
बाजारची?
टप्प्याने.
बाजार थोडा मंदीचाच आहे.
अहो मी बाजा बांधा लावी जाईन
मंदीचाचे.
हा हा.
तुम्ही बोला जाऊ द्या. तुमचे खोटे पस्तीस. हे उत्तम बोल रे. पस्तीस तुमचे खोटे, माझे पंचेचाळीस खोटे. एकदा बोला टपकनी.
कोणता?
देतो मन मोकळा देतो मी. मी पस्तीसला बैल घेतलेला आहे.
हो बोला ना.
पस्तीस पाचशे चार जाऊ दे पाचशे
अहो पस्तीसला.
जाऊ दे, छत्तीस करा आता.
तर.
जाऊ दे, पाचशे दाबून टाकले.
अहो मग काय उपयोग?
जा जा
अहो
अहो दोन शब्द आता नका बडबड करू.
मारा जा.
चल बुद्दल पादल ताई चौथीतला घेतला होता पेटाचा बैल आहे. मालकाने पाहिलं ना तरी खोटा व्यापार नाही करणार. हजार भाडं भरलं, पंधराशे मला नफा दिला, मला समाधान आहे. मला हजार रुपये नगाने भेटू द्या. पंचवीस बैल ओपायचा, पंचवीस चार महिन्याला महिन्याला सव्वाशे बैल ओपतोय. मला लई नफा नकोय. लाख रुपये मिळाले तरी त्याच्यात सत्तर हजार रुपये खर्च होते, मला तीस हजार रुपये होते.
हॅलो,
पण वाटत असेल लोकांना लई नफा आहे.
हा,
आज सात पिकअप आले, तीन हजार रुपये सात एकवीस हजार रुपये भाडं झाले. बैल पायी पायी येत नाही ना.
इकडे ये ना पप्पू शेटच्या दावणीवर ये.
आणि याचे लोक येतात, चार चार बैल नेतात. हे लोक आमच्याकडे येतात, हे शेतकरी भरपूर येतात आमच्याकडे.
बरं मी काय झालं झालं का मान्य झालं का ते?
हजार दिला जाऊ दे.
दिलं ना?
झालं झालं मान्य झालं. हा दिला.
झालं ना?
यांना आपण बैल दिली, आजला खोंड दिली, दोन मागाची गेली. आपली खोंड पळतात का नाही ते सांगतील. बोला ना, लाईव्ह चालू.
प्रत्येक प्रत्येक बाजार दोन खोंडा तरी नेतो आम्ही.
बैलच पळतात, लोक सांगतात बैल पळतातच.
आजचे बैल कुठून आणलेले होते?
दाई आम्ही ना सांगोला कराड या बाजूला आता यात्रा चालू आहे सध्या, माल जमा करतो. आमच्याकडे स्वस्त बैल म्हणलं का रिटर्नचा बैल आला ना शेतकऱ्याचा, चाळीसचा बैल आहे ना, आम्हाला तो शेतकरी पंचवीसला विकतो.
शर्यतीचे बैल जास्त आहे का? हा,
मग आम्हाला सत्तावीसला विकाय काय वाटत नाही. पण आमचा एकतीसचा बैल असेल, आज आमचा मी माल बाहेरचा होता, आज आम्हाला शिल्लक नाही राहिलंय.
कुठून आणलेला होता माल?
अहो दोन रुपये कमी तुम्हाला भेटलं, दोन रुपये भेटले होते याला काय वाटत नाही ना.
ताई दादा आम्हाला आमचा वडील पारजी व्यापारी आहे. आमच्या आई वडिलांनी आई बापांनी कोणी पैसे रुपये पडवला तर शेतकरी आम्हाला माल देत नाही.
हा बरोबर ना.
पण आमच्या आम्हाला हे ताई येत्यात वीस ते पंचवीस बैल जर हप्त्याला जमा होतोय, कसं होतं मलाच कळत नाही.
अहो व्यवहार तर चालत काय,
हा मी मोठ्यापणा सांगत नाही लाईव्ह मध्ये, मी लाईव्ह मध्ये
शब्दाला किंमत आहे त्यांच्याकडं.
व्यवहार व्यवहार क्लिअर पाहिजेत ना.
मोठ्यापणा सांगत नाही. या आता आमचा काशीनाथ म्हणून डिंब्याचा माणूस शेतकरी ताई माग आम्ही जवळजवळ तिकडून शे पाचशे बैल आणला या सीझनला. अजून कोणता रुपया राहिलाय त्यांनी सांगावा, एक रुपया राहिला म्हणून, एक रुपया कोणता राहिलाय म्हणून त्यांनी सांगावा.
व्यवहाराला किंमत आहे ना, व्यवहार क्लिअर असेल तुमच्या.
पाचशे बैलातून एक रुपया नाही ठेवला कोणचा. आमचे कांद्याचे पैसे तिच्यात गुंतवायचे आणि इकडे उधार वाटायची, असाच व्यापार चाललाय.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा नाव गावासाठी व्यापार चाललाय, लय नाही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास. आमच्या वडिलांनी पहिले जुने लोकांची बैल हाकली, आबा शेठ आणि बशीर शेठची बैल हाकायची आणि ते एक एक बैल त्यांना द्यायचे आणि तो उधार बैल म्हणायचे, एक बैल ने बाळा आणि तेवढा आपल्या पैसे द्या. आमच्या वडिलांनी बेल्यावरून बैल इकडे आणली, इकून तिकून चाकणला नेली, असं आमच्या म्हाताऱ्याने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला ती सवय लागली व्यापाराची. आजला दोन पिढ्या झाल्या, तिसऱ्या पिढीला पोर घुसलं व्यापाराला. मग एवढं टिकणं सोपं नाही.
तुम्ही कुठले येतो?
आम्ही सरळगाव
सरळगावचे व्यापारीच आहेत का?
हो व्यापार.
किती बैल आणले होते?
तिकडनं तीन आणली,
तीन आणले होते. चालवलेत किती?
दोन चालवले.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
उत्तम पांडुरंग धुमाल, ब्याण्णव सव्वीस अठ्ठेचाळीस झिरो सात सव्वीस.
हम्म काय किंमत सांगितली हो?
हे फक्त द्या.
किंमत किती सांगितली?
साठ हजार.
साठ हजार दोन्हीचे.
नाही नाही, मी मा मागवतो यांच्याकडे.
तुम्ही मागत आहे काय? कुठं आले आहेत तुम्ही?
आडगाव.
आडगावचे. तुम्ही कुठं आले?
गोठवडी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी. तुम्ही?
आम्ही व्यापारी.
तुम्ही व्यापारी आहेत, व्यापारासाठी नेणार आहेत.
हा.
काय किंमत सांगितली याची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. ते केवढ्याला मागत आहेत?
नाही, ते नाही ना, दोन कमी पन्नास म्हणले बरं का.
हा
मी सदोतीसला म्हणलो, छत्तीस म्हणलो, सदोतीस म्हणलो.
हा,
हा, मी सदोतीस हजार मग आता यावर केवढ्या चालत तुम्ही सांगा आता ताई.
मग व्यवहार केवढ्याला तोडायचा?
आता काय मी त्या बाई यांना म्हणलो ते काय म्हणते आमचे चाळीस म्हणलं चाळीस आणि ते होणार नाही.
घ्यायचं थोडक्यात जुळून.
त्यांनी म्हणते मागितलं आम्ही छत्तीस हजार म्हणतो, कोण सदोतीसला म्हणलो आणि ते दोन कमी म्हणले.
तुमची काय अपेक्षा आहे? तुमची किती अपेक्षा आहे?
फेमस करून टाकता काय बाबाला?
फेमस करून टाकू. सांगा बाबा काय किंमत, तुमची काय अपेक्षा आहे?
सत्तावन्न हजार अशी अपेक्षा आहे बाबाची.
हा
मग लईच फरक येतो. घ्यायचं थोडक्यात जुळून.
मग आता त्या बाबाला आम्ही सांगत होतो बाबा एक बाबाच्या डोक्यात आहे तिथं.
चाळीसला द्यायचं म्हणून नाही.
त्यांना परवडलं पाहिजे ना.
नाही नाही ते ते मा- ते म्हणते आम अहो, बाबा पेडा म्हणून खाल्लं का काय आम्ही हा हा नाही ते म्हणते तू पैसे काय कमी
बाबा असं वडा भर मार्क आहे बा का? वडा भर मार्क आहे.
तू फोन लावून विचार ना ऐक काय त्याला विचार.
पाय तर पाहू दे. काय पाहायचं काय तुम्ही एक गोळा करा ना बाजूला. पाणी नाही, पाणी नाही, दोपाट्या खाऊ दे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सो सोमा पारदे.
हा
मोबाईल नाही माझ्या.
नाही मोबाईल कोणच्याकडेच नाही का?
नंबर सांग.
याची काय किंमत सांगितली? झालाय. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. एकाचा पाठ नाही ना.
त्र्याण्णव एकवीस झिरो पंचेचाळीस तीनशे अठ्ठ्याहत्तर.
हा हा हा.
शेटाले म्हणलं आमचं नाव नाही प्यावच नाही काही हेच नाही लिवायचं.
किती आणले होते?
हे आणले होते आज सतरा होते.
सतरा होते. किती राहिले?
हे आता हे दोन तीन चार पाच पाच नऊ अकरा.
हा
हे दोन घेतले आता मी.
कुणी तुम्ही घेतले?
हा हा एकसठ हजाराला घेतले.
किती?
एकसठ हजाराला दोन घेतले.
दोन.
हा
शेतकऱ्यांना बैल दिले नाही बैल आम्हाला.
हा एकसठ हजाराला दोन घेतले आणि तो घेतला एक.
हा
कुठे आहे तो?
हा मग त्याने तो
तो आता पळालेला
हा तो पळालेला तो
नाही तो नाही तो नाही
काय? तो येतो.
तो नाही मॅडम, तो तिकडे या, इकडे या.
व्यवहार नाही व्हायचं. तुम्ही नका हे करू. या, या, काय इकडे या. या माणसाने मशामध्ये बैल दिले, आम्ही गेलो नाही कास नाही. हे शंभर गणते.
खबरे, हे, नाही दोन राहिली, दोन फक्त आता आता चोवीस मधून दोन राहिली फक्त.
काय किंमत सांगणार यांची?
हा एक आणि तो एक राहिला.
किंमत काय सांगणार याची?
ताई याची किंमत एकतीस हजार रुपये, सत्तावीस ला मागतात. पण हा बैल छकडी करतो.
दाताला कसं आहे?
हे एक बांडा कलर आहे, हा बांडा कलर बैल पळतो, ज्याच्या डोक्यात बसतो तोच बैल नेतो हा. हे आता रिटर्न आलेलं आहे, आपल्याला फसवायचं नाही. आम्ही बैल घेऊन या रिटर्न आलेलं आहे. हे शेतकऱ्याकडून आम्ही घेतलाय, आमचा चांगला बैल त्यांनी नेलाय, हा रिटर्न माल आलेला आहे.
याची काय किंमत आहे?
याचे फक्त एकवीस हजार रुपये, याचे एकतीस हजार रुपये.
आणि याची किती सांगितले? एकतीस. काय किंमत सांगितली हो? किंमत?
कोणत्याची? आड्याल्याची त्याची चोवीस सांगतो मॅडम.
हा चोवीस. आणि ह्या जोडीची?
मधला आहे ना, मधला सव्वीस सांगतोय आणि तो तेहतीस सांगतो.
हा हा आणि त्या पड्याल्याची?
त्याचे तीस.
दाती कशी आहेत?
दोन दात, दोन दात आणि हे दोन्ही आदत.
हा आदत आहेत. कुठं आहेत बैल?
हे मनसर सुरू.
मंचरचे व्यापारी आहेत.
हम्म. हो, व्यापारी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजू बबन खिरड, वडगाव काशिंबेग, नव्याण्णव एकवीस एकावन्न सोळा पन्नास.
हा हा किती आणले होते हो बैल?
का आणली होती?
चार राहिले.
तुमच्या कामाची गॅरंटी देणार आहे.
लाईव्ह चालू आहे काय? व्यवहार चालू आहे?
चालू आहे.
नाही. काय किंमत सांगितली जोडीची?
त्यांची साठ हजार
साठ हजार. फायनल किती सांगणार?
फायनल होणार पंचावन्न हजार.
कुठं आले आहेत बैल?
आंबी तुम्हाला
कुठं आलं ते?
संगमनेर तालुका.
संगमनेर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सुदाम कारभारी काळे, सुदाम काळे,
हा मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो पाच एकाहत्तर सहा.
हा किती बैल आणले होते? दोन राहिले. व्यापारी आहेत ना?
व्यापारी.
काय किंमत सांगितली याची? पंचेचाळीस हजार. कुठं आलाय बैल? गोट्याचा. एकच आणला होता? पाच आणले होते. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
काळे, नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो पाच एकाहत्तर.
हा काय किंमत सांगितली?
नव्वद हजार रुपये.
आलीच. हा कसा आहे दाताला?
नव्वद हजार. चार दाते.
कुठं आलाय बैल?
बाबेल भोसरीचे.
भोसरीचा आहे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी पाचशे वीस नऊशे अठ्ठावीस.
हा हा फायनल किती किंमत सांगणार?
सत्तर हजार.
किती बैल आणले होते?
चार आणली.
चार आणले होते, एकच राहिला.
एकच राहील.
काय किंमत सांगितली? पंचेचाळीस. कसं आहे दाताला?
दोन दात.
दोन दाते. फायनल किती सांगणार?
चाळीस पर्यंत.
चाळीस पर्यंत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी व्यापार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना, अंक अंकुश बाबाराव काळे.
हा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौपन्न चौदा झिरो.
सरकार बाळा. कसं आहे दाती?
चौसा आहे, चौसा.
चौसा. कुठाला आहे बैल?
सिन्नर.
सिन्नरचा. एकच आणला होता?
एकच आणला होता.
चालवले किती?
हा.
चालवले किती?
दोन घ्यायचे अजून, दोन घेतले.
घ्याय दोन घेतले, दोन घ्यायचे.
हो.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
डॉक्टर.
हा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणनव्वद एकोणावीस शहाऐंशी.
हा. काय किंमत सांगणार याची?
एकतीस हजार.
एकतीस हजार. पळवलेला आहे का?
हो, पळवलेला आहे. घोड्याबरोबर, घोडागाडी.
गॅरंटी घोड्याबरोबर.
हो.